आहेरवाडी वडगाव असा 8 किलोमीटरचा जवळपास 9 कोटी रुपयाचा मुख्य रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे सुरू असल्याने वरील ग्रामस्थांनी काम बंद पाडले. सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता श्री राठोड हे कामावर न येताच घरी बसून काम चांगले असल्याचे बोलले, पण या संबंधित कामावर डांबर न टाकता सरळ रोडवर न उखरता गिट्टी टाकली जात होती. ही बाब ग्रामस्थांच्या लक्षात आल्याने त्यांनी काम बंद केले. दुसऱ्या दिवशी अभियंता व कंत्राटदार ते आले असता ग्रामस्थांनी याबाबत विचारणा करत त्यांना निवेदन सादर केले. काम चांगले दर्जाचे न झाल्यास कामाचे देयक देण्यात येऊ नये, संबंधित कंत्राटदाराविरोधात कारवाई करावी व इतर बाबी त्या निवेदनात नमूद आहेत. निवेदनावर छगनराव मोरे, शेषराव कंधारे, बबन कंधारे, कुंडलिक मोरे, राजेश कंधारे, मनोहर कंधारेसह आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. सदर कामाच्या चौकशीसाठी अधीक्षक अभियंता, गुणनियंत्रक विभागासह कार्यकारी अभियंता यांना निवेदनाच्या प्रती पाठवण्यात आल्याची माहिती देण्यात आली. काय म्हणाले ग्रामस्थ पाहू. एक सांगा ना की हे जे रोडचं काम सुरू आहे, आपल्या मते बोगस काम सुरू आहे, इंजिनियर लोक साथ देत नाहीत, खोटं बोलतात, काय सांगणार आहात?
आम्ही ज्यावेळेस काल इथं स्पॉटवर आलो तर आम्हाला फोन आला की पोरायचा की बाबा इथं काम निकृष्ट काम चालू आहे, काम बरोबर होत नाही. त्या आल्याच्या नंतर पाहिलं तर डांबर न टाकता डायरेक्ट गिट्टी सुरू केली. तर असं न करता आता 8 किलोमीटरचं काम चालू आहे, वाटेगाव ते आहेरवाडी वडगाव.
ते 5 किलोमीटर म्हणले.
नाही, सगळं टोटल 8 किलोमीटरचं काम आहे. त्याच्यामध्ये एक ब्रिज आहे, 9 कोटी रुपयाचं काम आहे. मग 9 कोटी रुपयाचं काम आहे, इतकं निकृष्ट जमणार नाही काम, थोडं तर क्वालिटी द्यायला पाहिजे. बघू आता राठोड साहेबांना आश्वासन दिले आपल्याला की कामामध्ये सुधारणा होईल आणि चांगलं काम करून देऊ आपल्याला.
नाही, पण ड्रेनेजचं काम ते आता बोलले ते ड्रेनेज मग त्याच्यामध्ये नाही काय मग त्याच्या?
नाही नाही, सीसी रोडला दोन्ही कोण ड्रेन घ्यायलाच पाहिजे साऱ्या. गटाराचं पाणी कुठं जाणार आहे? जागेवर थांबणार आहे पाणी ते.
मग ते तर नाही म्हणतात त्याच्यामध्ये.
नाही, द्यायलाच पाहिजे, ते सांगितलं ना वरिष्ठ अधिकारी.
तुम्ही समजा नाही दिलं तर तुम्ही काय करणार आहात?
नाही, डायरेक्ट आम्ही वरिष्ठ अधिकारी आता चर्चा झाली आमची, त्यांनी पुन्हा एस्टिमेट करायला सांगितले आणि सादर करून आपण लवकरात लवकर मान्यता घेऊन सांगितलं त्यांनी.
कंत्राटदारावर काय कारवाई काय संदर्भ काय आहे का तुमचं?
नाही, घेऊ ना, आता पहिली स्टेप आहे. हा, इथून पुढे ज्यावेळेस ते काय आपलं हेच करणार नाही त्यावेळेस आपण बघून त्याचं काय करता येईल.
तर काय मागणी राहील तुमची?
याचं काम चांगलं व्हायला पाहिजे, दर्जेदार काम व्हायला पाहिजे, बस. आज दुसरं काय अपेक्षा नाही आपली.
ओके, धन्यवाद.
एस्टिमेट बनत असताना एक असं निदर्शनास येते की या साईटला येऊन इंजिनियरनं व्हिजिट न करता एस्टिमेट हे तिकडे तिकडेच बनविलेले दिसते. कारण इंजिनियरच्या सांगण्यावरून एस्टिमेटमध्ये हे नाही ते नाही सांगायले. आता रोड इथं बीसी काळी असल्यामुळं त्या पद्धतीनं एस्टिमेट बनवायला पाहिजेत. गावाअंतर्गत शिशी रोड घेतला आणि ड्रेनेज नाहीत, हे असं कुठं जमते का एस्टिमेट बनवायला? पण काय झालं आज असा प्रकार दिसतो की इंजिनियर तिकडंच बाहेर साईटला न येता हे जे रोडचे एस्टिमेट बनले न प्रत्यक्ष पाहणी करता तिकडंच परस्पर एस्टिमेट बनलेलं दिसतो.
पूल बी आहे या रोड?
हो, या रोडवर आता पूल एक आहे, पण तो असा दिसतो की ते ना रोड न प्रत्यक्ष पाहता शहरातच राहून शहरातच एस्टिमेट बनल्यासारखं दिसतंय. कारण गावाअंतर्गत जर सीसी रोड होत असेल तर गावातल्या ड्रेनेज घेणं गरजेचं असतो ना, पण एस्टिमेटला ड्रेनेज नाहीत असा इंजिनियरच्या आणि वरिष्ठ अधिकाऱ्याचं म्हणणं आहे. पण गावात ड्रेनेज जर नसेल तर ते जाणारं पाणी कुठं जाणार? मग ते रोड कशा पद्धतीने टिकणार? ह्याची नोंदसुद्धा नाही एस्टिमेटला. आता हे कसं एस्टिमेट बनले हेच काय कळलं. कारण इंजिनियरला जर एवढे पद्धतीची माहिती असताना, त्याला लाखो रुपये पगार देत असताना कमीत कमी साईटला येऊन प्रत्यक्ष पाहणी करून काय अडचणी आहेत त्या साईटवर येऊन व्हिजिट करून आणि मग नंतर एस्टिमेट बनण्यात यावं. पण तसे प्रकारचा काय प्रकार दिसत नाही एस्टिमेट बनलेला. कारण सांगण्यावरून, इंजिनियरच्या सांगण्यावरून, वरिष्ठाच्या सांगण्यावरून, कारण गावामध्ये सीसी रोड होतो आणि ड्रेनेज घेतल्या जात नाहीत, मग याचा काय अर्थ निघतो? हाच प्रकार दिसतो ना.
तुमची काय मागणी आहे? प्रमुख मागणी काय आहे?
आमची म्हणणे आहे की गावात सुद्धा ड्रेनेज आवश्यक आहे. कारण पाणी रोड जर सीसी रोड बनिला तर ते जाणार पाणी कुठे जाणार आहे? गावातले ड्रेनेज जर नसताना तर मग त्याची काय उपयोग, वाट लावणार तुम्ही? त्या प्रकारे आमची मागणी आहे की बा तुम्ही एस्टिमेट बनते त्यावेळेस ड्रेनेज घेणं गरजेचं आहे. आणि ड्रेनेज जर नाही घेतले तर मग सीसी रोड कसं काय पद्धतीने घेतला तुम्ही? गावांतर्गत अतिशय महत्त्वाची गरज आहे ना ड्रेनेज होणं, कारण त्याचं पाणी प्रवाहात जे पाणी येणार आहे ते पाणी कुंकड जाणार आहे. आणि आमची अशी विनंती आहे शासनाला किंवा अधिकाऱ्यांना की का सीसी रोड बनवण्याच्या अगोदर ड्रेनेजचे एस्टिमेट करा, गुत्तेदाराला त्याच्यात प्रस्ताव तयार करायला लावा आणि त्या ड्रेनेजची नोंद घेऊनच नंतर गावात सीसी रोड करण्यात यावा.
ओके. आज आहेरवाडी ग्रामस्थांची तक्रार आहे की इस्टिमेटवाला कोट्यावधी रुपयाचं काम सुरू आहे, कुठलाही रस्ता न खणता तुम्ही डायरेक्ट त्या कंत्राटदाराकडून काम करून घेताय. तुमची चूक आहे का कंत्राटदाराची चूक आहे?
आता हे असं आहे, हा प्रजिमा क्रमांक 10चा रस्ता आहे. यामध्ये जे वर्क ऑर्डर आहे ती 4.5 कोटीची आहे. 5 किलोमीटरचं काम आहे. त्यामध्ये 1 किलोमीटर हा सीसी रोड आहे गावामध्ये आणि बाकीचं इथे 4 किलोमीटरचं बीटी आणि कार्पेट रोडचं काम आहे.
त्याप्रमाणे आता ग्रामस्थाची तक्रार आहे की बा निकृष्ट दर्जाचं काम होत आहे, तर त्याप्रमाणे मी अंदाजपत्रकाप्रमाणे उत्कृष्ट काम करून देण्याची मी ग्वाही देतो.
नाही, पण आज जे सुरू आहे आता जवळपास संपत आले काम, कोणतं काम करून घेणार तुम्ही आता?
नाही, त्यामध्ये नाही, आता नुकतंच चालू झालं आहे आणि ते पॅचेस खाली जे काम चालू होतं ते पॅचेसचं होतं. तर आता ते
पॅचेस कुठं कुठं पॅचेस दिसत नाही, डायरेक्टच आहे की इथं आपण बघितलं तर
नाही, नाही, डायरेक्ट नाही आहे, पॅचेस केलेत काही म्हणजे.
डायरेक्ट करूनच आता इथं कुठं खदला का रस्ता आहे?
सांगा त्याला.
हे खणला पाहिजे ना तुम्ही
नाही,
आता हे सुरुवात केली
रस्ता.
नाही, हा आता पूर्ण जिथे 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 जिथे
ना इथं राठोड साहेब,
इथले सांगा साहेब, इथले हे
खड्डे
राठोड साहेब, इथं जे सुरुवात केली का डायरेक्ट तुम्ही गिटी टाकली होती ना,
हे सांगा, हे सांगा त्याला.
हा हा हो ना, मग नाही, आपलं कामच तसं काही पॅचेसचं होतं.
खाली साफसफाई करायची असती, त्याच्यानंतर आपल्याला डांबर टाकायचं असते, नंतर मग गिटी टाकायला पाहिजे, नंतर.
त्याला सांगा आता इथले
डांबर इथं या ग्रामस्थांचं म्हणणं आहे की डांबराचा उपयोग वापर झालेला नाहीये का?
मागायला सुद्धा रोड खराब झाला.
नाही, आता पूर्ण उकरूनच पूर्ण 4 किलोमीटरचं काम उकरून परत करणार आहे.
आता हे पूर्ण उकारणार तुम्ही?
हा, हे आता पूर्ण उकरून ग्रामस्थांची मागणी होती, त्याप्रमाणे आपण पूर्ण उकरून करणार आहे.
आता हे जे गिट्टी टाकलेली आथरलेली त्याचं काय करणार? नाही, आता जी गिट्टी आथरलेली जी आहे त्याचं काय करणार?
नाही, आता हे मागं JCB ने उकरलेलं आहे, मागचं उकरलेलं उकरून
नाही नाही, उकरूनच
मासू.
केलेलं आहे.
इकडून इकडे करू लागले याच्यावर समजा.
मग आता यांची काय कारवाई होणार?
आणि पुढं जे होतं ते पॅचेसचं होतं. तर नाही, आता पूर्ण उकरूनच करायचं.
आता काय कारवाई राहणार पुढची? किती साधारण किती अंदाज आहे तुम्हाला कामाचा?
हे आता 4 किलोमीटरचं काम आहे,
कालावधी? कालावधी किती आहे?
एका वर्षाचं.
एक वर्षामध्ये काम करून द्यायचं 5 किलोमीटर?
हा, एका वर्षाचं. तर ते दोन्ही काम आहेत त्यामध्ये.
ठीक आहे, धन्यवाद.